एक आ, ग्रुप आहे असं वाटतं आणि हे चंडोरा चौक आहे मुखेल तिकडे एक घटना हा सकाळी घडलेला आहे त्यामध्ये एक काही शंकर चिंतमवार नागेश पोतलवार नागनाथ लोखंडे शिवानंद चितलवार असा एक मुखेरचे काही लोक आहेत आणि दुसरी साईड जे पिप्पर चलपतो जे भरकडे हा एक कोडेगाव लोहा तालुका उस्माननगर पी एस यांचे रहिवासी आहे हा दोन्ही ग्रुपमध्ये बाद झालेला आहे आणि व्हायलेन्ससुद्धा पाच पाच लोक इंजर्ड आहेत दोन्ही बाजूच्या आणि जे फर्स्ट प्रायोरिटी होता इंजर्डच्या घेऊन हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये दाखल करण्याची ते प्रक्रिया झालेली आहे आणि ते दोन्ही बाजूच्या फिर्याद घेऊन गुन्हा दाखलची प्रक्रिया चालू आहे हा जवळपास तेरा चौदा आरोपी असा बनतो दोना दोन्ही गुन्हा मिळून आणि त्यामध्ये जवळपास नऊ आरोपी यांच्या मी ऑलरेडी ताब्यात घेतलेले आहेत नो आरोपी आमच्या ताब्यातमध्ये आहेत आणखी जे रिकव्हरी गाडीची रिकव्हरी आर्म्सचे रिकव्हरी हा सर्व प्रक्रिया चालू आहे काय रिकवरी झालेली आहे काय रिकव्हरी होणार आणि एक वरिष्ठांचे मार्गदर्शनमध्ये यांची एक सखोल चौकसी करून ती काय एक्झॅक्टली मॅटर होता कायवरून वाद झालेला आहे यांची चौकसी करून एक कडक कारवाई दोन्ही पार्टीवर होणार वाद दोन तीन स्टोरी आता मध्ये त्यांनी दिलेला आहे ते म्हणतो की मी जे कन्स्ट्रक्शन मटेरियल आहे त्यांचे ट्रान्सपोर्टेशन करतो त्यांचे सप्लाय करतो आणि जे इकडे मुखेरचे लोक होता ते काहीतरी पैसे मागत होता की तुम्ही हा रूटचा वापर करत आहे तो काहीतरी पैसे द्या मला तो असा एक खंडणीचा प्रकार दिसतो एक फिर्यादमध्ये दुसरी फिर्यादमध्ये ते क्रिकुल रिझन दाखवतो की मी जात होता त्यांनी फोर व्हीलरचे अडकून मला खालू मी पळला आणि ते येऊन मला मार मारपीट केलेला आहे असा किडकोळ रिझन त्यांचे फिर्यादमध्ये आहे पण ते नेमके खरंच काय रीजन आहे कसामुळे भांडण झाला काही बॅकग्राऊंड आहे का हा सर्व पुढच्या तपासमध्ये समोर येईल